नेटवर्क कमजोर असल्यावर चालणार. हे बघू नको. हे धरू, हे इकडे सरका तुम्ही.
घरी गेला नाही का हो? लक्ष्मीताई, तुमचं लाईव्हवर स्वागत आहे हा.
लक्ष्मी ताई आले का?
हो, ये. रणजित दादा, लाईव्हवर स्वागत आहे तुमचं.
गाणं बिण्याचा आवाज आला ना, म्यूट करायचा बाहेर.
पहिलं लाईक, ओके, धन्यवाद. आवाज येतोय का? जयश्री हंडे, लाईव्हवर स्वागत आहे. हाय, बोला. झालं का जेवण? जयश्री हंडे. जया ताई असेल का? असेल काय तर. वहिनी साहेब, रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. येतोय. बरं. हो, ट्रॅफिक लागले पाटील साहेब, अहो काय खरं नाही. पाळले ताई दादा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. लाईव्हवर स्वागत आहे मोहन दादा. लाईक डन, ओके, धन्यवाद लक्ष्मी ताई.
इथं कोणी येत नाही हो. इथं कोणी येत नाही.
सर्वांना रक्षाबंधन. ते विरारला निघाला का? हा हा हो, विरारला चाललोय. रात्रीच गेलो असं तर बरं. कुठे चालला वहिनी? चालली आता भावाकडे. आता माझं रक्षाबंधन आहे आता.
आता चालली बघा, काय करायचं. धाराशिव, ओके. लाईव्हवर स्वागत आहे सर्वांचं. सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. लाईक करा.
म्हणून.
बोला जरा प्रॅक्टिकल. हा. नाही रे देवा, अवघड आहे. आता सकाळ झाली ओ, झाली का ओ ताई? नाही नाही, सकाळ बिकाळ काय नाही हो. ट्रॅफिक लागलं इथं, थांबलोय बरं का. ताई, रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा भावाकडून. ओके, धन्यवाद. तुम्हाला पण रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. लाईव्हवर बरेच जण, त्यांनी कमेंट करा. कमेंट केल्यानंतर माहिती होतं तुम्ही लाईव्हवर आहात की नाही. लाईक करा, कमेंट करा. हं. बघा, लाईव्हवर बरेच जण आहेत, त्यांनी कमेंट करा. विलास दादा बोला, विलास धाराशिव. लाईव्हवर स्वागत आहे तुमचं बघा.
आवाज तुमच्या मोबाईलचा येतो ना?
नेटवर्कचाच प्रॉब्लेम आहे वाटतं काय ते नेटवर्क.
नेटवर्क नाही.
बाबूराव बनसोडे, हाय, लाईव्ह स्वागत आहे. हडपसर, हडपसर. काय म्हणताय बाबूराव, काय बोलता हसता, काय कळत नाही. हडपसर.
हमला करायचा.
सागर दादा, लाईव्हवर स्वागत आहे. कुठे निघाला? आम्ही चाललोय विरारला. हे बघा, ट्रॅफिक भरपूर लागलेलं आहे. त्यांनी गाडी चालवतात, मी पाठीमागं बसलेले आहे आणि ट्रॅफिक लागले आम्हाला जायला बरं का. खूप ट्रॅफिक आहे आज रक्षाबंधन असल्यामुळं.
हाय, लाईव्ह स्वागत आहे. दीपक दादा, तुमचं लाईव्ह स्वागत आहे. बोला. सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. दीपक दादा बोला. सर्वांनी कमेंट करा. कमेंट अडकले का काय? तुम्ही बोला बाय.
काय झालं? बोला, सर्वांचं स्वागत आहे दादानो. ट्रॉफिकमध्ये विरारला चाललेलो आहे. फुल जाम झालेला आहे. सागर दादा, दीपक दादा, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विजय दादा, तुझे स्वागत आहे लाईव्हवरती आपल्या. सर्वजण लाईव्ह लाईक करत चला, कमेंट करत चला दादानो. हाय, ट्रॉफिकचा हाय म्हणून चालू केलंय. राहू दे तुझ्यापाशी. ट्रॅफिक आहे ना, ट्रॅफिक आहे रिक्षामध्ये आहे आपल्या, रिक्षा आहे आपली. धर. अजय दादा बोल.
अजय दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्ह वरती. नमस्कार ताई, दादा, श्री स्वामी समर्थ. लाईक डन, तुम्हाला पण रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. कुठे चला ते ना अजय दादा तिकडे चालले हो, भावाकडे चालले. भाऊ राहतो विरारला ना. आणि मग आम्ही रात्री जाणार होतो, पण ट्रॅफिक लय होतं. आणि सध्या पण ट्रॅफिक किती बघा ना, हे बघा, पूर्ण जाम आहे ट्रॅफिक आहे का. आता काय करणार, रक्षाबंधन संपत आलं, पण मी काय इथं घरी चालू. <laughs> जेवण झालं काय दादा तुमचं? आज जोडी खूप छान दिसत आहे. Thank you, धन्यवाद दादा. ताई, आज कुठे निघाला? अहो काय राव, जावा दे आता दिवशी तर फिरायला. रोज घरीच घरीच कंटाळा आला. कुठं जाते हो? बाबाकडे चालले तिकडे विरारला. सविता ताई, तुमचं लाईव्ह स्वागत आहे. बोला, कमेंट करा. कमेंट अडकले वाटतं. नाना धर्मे दादा, नाना धर्मे, तुमचं लाईव्ह स्वागत आहे. ताई, आज विरारला चालले दादा सगळे. ओके. हे बाई धरा. मला तर काय बोलू वाटत नाही. बोला बाई.
काय गं?
बोला की,
अभिषेक दादा आहेत.
असू दे, असू दे, असू दे.
बोला, सर्वांचं स्वागत आहे. हो ताई, जेवण झालं. घरी पाहुणे आले होते, त्यामुळे लाईव्ह बी घेतली नाही, म्हणून तर फोन केला नाही. मला ते लाईव्हवरतीच कळलं होतं दादा, की ताई म्हणल्या होत्या स्वयंपाक बनवायचा, पाहुणे कोणतरी येणार आहेत. आम्ही आपलं बघा ट्रॅफिकमध्ये एक लाईव्ह घ्यायला लागलोय बघा, आपले टायमिंग चुकवायचं नाही म्हणून. हळूहळू हळूहळू लई ट्रॅफिक आहे ना, मला वाटतं 2-3 तास तर लागतील कमीत कमी पोहोचायला, 3 तास तरी. म्हणून नका तरी लवकर निघालो होतो, म्हणलं उशिरा निघणार होतो, कमी होईना ट्रॉफिक, म्हटलं चला निघूयाच आता थांबण्यापेक्षा. कॉमेडी कडा तुमचं स्वागत आहे. अजय दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती बघा. बाबा नो ॲम्ब्युलन्स आलेले आहे. आवाज जरा म्यूट करतोय. मी काय बोललो? अभिषेक बोलू नका, अभि बोला. हो का? चालेल चालेल, काय अडचण नाही, असू द्या. उशीर केला जायला, काय करायचं बाबा, ट्रॅफिक एवढं होतं. मला वाटलं कमी होईल थोडंफार, मग फाउंटनपासूनच लागलंय, मागं काय कुठं नव्हतं. मग पहिलं कसं चिकनाका ही जाम होता, तर चिकनाका खाली झाला आणि फाउंटनपासनं आपल्या मला वाटतंय पटरी ब्रिजपर्यंत पूर्ण जाम आहे. 4-5 किलोमीटर ट्रॉफिक आहे. तिथून मग पुढं मोकळंच आहे सगळं, खाली आहे, पुढं नाही ट्रॉफिक मग काहीच. निघणार होतो 10-11 वाजता, म्हणलं एवढा उशिरा जाऊन तर काय करू, म्हणलं चला ट्रॅफिकमध्ये टाइमपास करू म्हणलं आपलं, म्हणून लाईव्ह बी चालू केली आणि टाइमपास बी चालू केला सगळंच. काय करायचं मग, दोन्ही कामं. काय हो दादा, आज कसं काय फसले? फसले नाहीत, निघालोय, मुद्दाम निघालेलो आहे. ताई आज माहेरी चालला, जाम खुश आहे तुम्ही, हो का? तेजस पाटील ओळखला का? हो ओळखलं तेजस दादा. स्वागत आहे सर्वांचं. सर्वांनीच लाईव्हला लाईक करा, त्या नवीन कोणाला असलं तर चॅनल सबस्क्राईब करा.
होय, माहेर कुठलं हो? उद्या माघारी यायचं आहे म्हणून मी माघारी आलो.
माहेरला कुठला माघार यायचं आहे मध्ये याला ना, हे करायचं आहे. ट्रॅफिक आहे आपलं, बसून काय करायचं म्हटलं चला लाईव्ह आपली कंटिन्यू चालू ठेवायची.
अहो, ते आवाज ना बाजूला गाण्याचा आवाज आहे ना, म्हणून आवाज म्यूट केला होता. आणि ॲम्ब्युलन्स पण होती ना, म्हणून आवाज म्यूट केला होता. आता कारण ट्रॅफिकमधनं बाहेर पडोपर्यंत असंच होणार आहे, आवाज म्यूट करत. संदीप दादा नमस्कार, अजय दादा बोलत आहेत. आवाज म्यूटच केला होता. लाईकला लाईक करा बघा, लाईव्हवर बरेच जण कमेंट करा. अजय दादा नक्कीच येणार, कधीतरी भेटू. तुमच्या का आवाज. बापूदा, तुमचं लाईव्ह स्वागत आहे. आवाज प्लीज समजून घ्या कोणीतरी.
अहो, आवाज म्यूट केलाय, सॉरी बरं का. आम्ही ट्रॅफिकमध्ये जाम अडकलेलो आहे आणि तिथं बाजूला गाण्याचा आवाज येत आहे म्हणून आवाज म्यूट केलेला आहे. बाहेरचा आवाज अलाउड नाही लाईव्हमध्ये, म्हणून आवाज म्यूट केलेला आहे. सर्वांचं लाईव्हवर स्वागत आहे. सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. सॉरी, आवाज म्यूट करत आहे. बाबानं गाणं लावलं आहे रिक्षामध्ये. <laughs> आणि दादा, तुमचं लाईव्हवर स्वागत आहे. सर्वांचं स्वागत आहे बरं का. पण कसं आहे, बाजूला ते रिक्षामध्ये गाणं लावलंय ना, त्यामुळे आवाज म्यूट केलेला बरं का. कडक निळा भडक निळा. जय भीम दादा, जय भीम दादा. कमेंट करा आणि त्यामुळं मी आवाज. मोहन दादा, मी माहेरला चालले म्हणून खुश आहे असं म्हणायचं तुम्हाला. पण माहेर बिहेरला काय नाही बघा, माहेर आपलं पंढरपूर आहे. त्यामुळं आता कुठं इकडं चालले आपल्या राखी बांधून आपल्या आपल्या घरी यायचं माघारी. अजय दादा यांच्या घरी आज पाहुणे, त्यांच्या घरी पाहुणे आले ते आम्ही पण कन्फ्युज झालो. म्हटलं आज कशी काय लाईव्ह घेतली नाही दादांनी. सागर दादा बोला ना. सागर दादा हाय हाय बोला. जेवण झालं का सर्वांना? रक्षाबंधनाच्या खूप शुभेच्छा. संदीप दादा, तुमचं जेवण वगैरे झालं का नाही? सर्वांनी लाईव्ह लाईक करा, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. लाईव्हवर बरेच जण त्यांनी कमेंट करा, लाईव्ह लाईक करा, नवीन असेल त्याला सबस्क्राईब करा.
मीठ चाललंय ना?
मीठ काढला की. ताई, आत्ता राहा 8 दिवस माहेरी. यो बाई, 8 दिवस माझ्या पोरा शाळा काय करू मोहन दादा? 8 दिवस कुठं राहत नाही मी इथं. इथं असं मुंबईच्या एरियामध्ये 8 दिवस राहत नाही. इथं गावाला गेले तर राहते बघा. गावाला इथं नाही राहत कुठं. इथं चुलते ना माझी इथं, चुलत भाऊ वगैरे आहेत ना.
सॉरी बरं का, आम्ही लाईव्ह बंद करत आहे. सॉरी, बाहेर गेल्यानंतर आम्ही लाईव्ह चालू करणार आहे. आवाज खूप येत आहे बाहेरचा आवाज.